विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज याच्यानंतर वाचक म्हणून शिवाजी महाराज देगावकर व सूचक गोंगाणे महाराज हे सेवा करतील।
की जय। या वाचक सूचक या आणि बाकीचे समोर बसा तिथे।
बसतो, बसतो, काय चालतं. कोणाला नसते तेवढा मी बसतो, काय सांगायचं देवा.
हरी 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 रामकृष्ण हरी। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय।
राजा
रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय।
पार्वती पते
शिव हर हर महादेव। सद्गुरुनाथ महाराज की जय।
जय हरे। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमो नमः। शक्ती कडाडीता गगनी, लक्ष्मणे विंदोनी बाणी, सीता सांडली छेदोनी, घातली पिटोनी निरालंबी।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र असणारे रामचंद्र प्रभू आणि जनार्दन स्वामी यांना नतमस्तक होऊन या कथेला प्रारंभ आहे। या कथेमध्ये आज आम्हाला आसर्जनवासी यांनी आम्हाला मोलाची सेवा करण्यासाठी जे संधी दिली त्याबद्दल आम्ही प्रथम धन्यवाद।
कथेला प्रारंभ करूया. कथेमध्ये असणारा लक्ष्मण शक्तीचा प्रसंग पहिला अध्याय आहे. पहिल्या अध्यायामध्ये बऱ्याचशा वया निघून गेलेल्या आहेत. त्यामध्ये रावण बेजार झालेला आहे. दोन शक्त्या सोडल्या. पहिली शक्ती सोडली ती भावालाच. घर का भेदे लंका दाहे म्हणला, यानंच माझं घर सगळं बुडवलं. या घरामध्ये ज्यानं असणारे माझ्या घरातले सगळे मारले, याला भावाचं काही पडलं नाही म्हणून ह्यालाच मारतो म्हणले. म्हणून असणार ते राग धरून मनामध्ये बिभीषणावरती शक्ती मारले. ती शक्ती असणारे लक्ष्मणानं पाहिले आणि लक्ष्मणानं बाजूला केलं. कोणाला? बिभीषणाला. आणि बिभीषणाला बाजूला केल्यानंतर ती शक्ती येत होती, त्या शक्तीचे तुकडे करून टाकले. अशा प्रकारचे दोन वेळेस त्याने झालं. तिसरी असणारी शक्ती असणारी या ठिकाणी काढली आणि ते मय म्हणून असणारा सासरा आहे, त्या सासऱ्यानं ब्रह्मदेवानं दिलेली वरदान शक्ती होती. त्याच्यावर सांगितलं होतं की अवतार पुरुष जाना न बाधे शक्ती माझी. या शक्तीचा उपयोग इतरावर चालू शकतो, पण अवतार पुरुष म्हणजे अवतार देवता आहे, त्या देवतेवर कोणत्याही प्रकारचाही बाधकपणा येणार नाही, अशा प्रकारचं सांगताना सांगितलं होतं. परंतु देवानं हा माणसाचा अवतार धारण केला आणि माणसासारखं वागायचं म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्यांना त्यांच्या दृष्टीनं असं होतं की हे माणसं आहेत साधे, या माणसाला मारायला काय उशीर लागणार आहे, हे तर आमचं खाद्य आहे राक्षस लोकांचं. म्हणून अशा प्रकारचं बरेच बेजार झाले. परंतु या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न लक्ष्मणालाही केला, रामालाही केला अगोदर, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा भेद झालेला नाही. पण आता रागामध्ये ती शक्ती असणारी सोडली आणि त्या शक्तीचे तुकडे केले. पुढील कथा असणारे नाथ महाराज काय सांगतात, त्या बुद्धीला सुचेल त्याप्रमाणे आणि गुरुनं आपल्याला जी बुद्धी दिली त्या बुद्धीने स्मरण करून या ठिकाणी कथेला आरंभ करूया. पुढील अध्याय काय म्हणतात सांगा.
ब्रह्मशक्ती अति निर्वाणी, गगनी येता कडाडुनी, लक्ष्मणाच्या संरक्षणी कृपा वचनी वदे राम.
हो. हो, या ठिकाणी ती ब्रह्मशक्ती होती म्हणले. अवतार पुरुष असणारे लक्ष्मण होते, रामप्रभू होते आणि ती ब्रह्मदेवानं वरदान शक्ती ती असणारी निर्वाणीची काढलेली आहे आणि ती असणाऱ्या लक्ष्मणाकडे सोडलेली आहे त्यावेळेस.
श्रीरामे दृष्टी अवलोकन, शक्तीची शक्ती केली क्षीण, ब्रह्मशक्तीसी देऊनी मान, राखिले आपण निर्यत्वे.
निर्वेसे. या ठिकाणी ती शक्ती काय आहे काय नाही, कारण हे रामप्रभूला माहिती होतं आणि रामप्रभूला माहिती होतं म्हणून ती शक्ती जी येऊ लागली काढ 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 करत आवाज, त्याच्यामध्ये रामप्रभूची नजर पडल्याबरोबर ती शक्ती असणारी क्षीण झाली, तिची ताकद कमी झाली आणि त्या ब्रह्मदेवाच्या हातातली शक्ती होती, ब्रह्मदेवानं दान म्हणून दिलेली, ब्रह्मदेव, ब्रह्म म्हणजे ब्राह्मण, ब्राह्मणानं दिलेलं दान आणि या रावणानं उपयोग केला म्हणून त्या शक्तीचा आणि मान ठेवून तेवढी असणारी शक्ती या ठिकाणी येऊ लागलेली होती. कोणाकडं? लक्ष्मणाकडं.
श्रीरामे शक्ती केली क्षीण, त्यावर लक्ष्मण विंदिता बाण, शक्ती पडत पडता जाण, झेली रावण साटोपे.
स्वाटोपे ती शक्ती असणारी लक्ष्मणावर सोडले आणि ती शक्ती येऊ लागलेली आहे. लक्ष्मणाने त्याचे तुकडे केले आणि ती शक्ती असणारे खाली पडू लागली. तेवढ्यामध्ये असणारे कोण? रावणानं हातावर वरच्यावरी झेलले आणि झेलल्यानंतर काय झालं महाराज सांगा पुढं.
तू ब्रह्मयाची ब्रह्मशक्ती निष्फळ केवे पडती सिद्धी, रावणे घेऊन हाती हानी पुढती सौमित्रा.
हो, ती शक्ती पडू लागलेली आहे खाली, तेवढ्यामध्ये हातामध्ये धरले आणि मग असणारे परत लक्ष्मणावर सज्जन केले आणि सज्जन त्या ठिकाणी काय केलेलं आहे?
जवळून शक्ती हानिता जाण, लक्ष्मण विंद्र तीव्र बाण, येणे भेने रावण हानी आपण दुरुने.
आता जवळून जर मारलं तर हे आपल्याला आवरणार नाही आणि आपल्याला मारेल कोण? लक्ष्मण. म्हणून असणारा रावण जवळ होता तो लांब गेला आणि लांब जाऊन असणारा निशाणा पकडला आणि लक्ष्मणावर ती शक्ती असणारी सोडली.
रावणे शक्ती घेऊन हाती आपली सर्व शक्ती सोडली सौमित्रा प्रीती सकोपूर्ती साटोपे.
टाटोपे सकोप वृत्ती म्हणजे असणारे एकाग्र मन करून पूर्ण शक्ती अंगातली त्याच्यामध्ये टाकून आणि ताकदीनं असणारे ताकदीनशी ती असणारी शक्ती आणि लक्ष्मणाकडे सोडलेली आहे.
आंग बळे जांग बळे बाहुबळे प्रताप शिडे, शक्ती सोडी तारण कळोळे गगना उसळे कडकडीती.
हो, अंगबळ म्हणजे अंगाची ताकद, बाहुबळ म्हणजे हाताची ताकद आणि शरीराची ताकद पूर्ण ओतप्रोत त्या असणाऱ्या बाणावरती आणि शक्तीवरती सोडली, सजवली आणि लक्ष्मणाकडे काढ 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 करत उसळी घेतली. कोणा?
लक्ष्मण वीर हाती निधडा, कदा नसरे मागा पुढा, शक्ती छेदली तडाडा निज कुराडा विंदोनी.
ती शक्ती असणारी येऊ लागलेली आहे, कडकड आवाज करू लागलेली आहे, विजांसारखी चम चम चमकू लागलेली आहे आणि तिचा असणारा भेद केला कोण? लक्ष्मणाने त्या शक्तीचा.
माया सूर्य निर्मिली होती, ते ते छेदली बाणावरती.
हो हो.
उरली केवळ ब्रह्म शक्ती, ब्रह्म ऊर्ध्वोक्ती अनिवार्य.
अनिवार्य ब्रह्मदेवाचं वरदान होतं आणि त्या शक्तीला छेदण्याचं काम माझ्या लक्ष्मणाने केलं. कशी छेदली? त्याचे तीन तुकडे केले.
शक्ती येताची संपूर्ण, लक्ष्मण इंदोनी बाण, सत्य लोकावरती जाण, उडी आपण साटोपे.
ती शक्ती असणारी येऊ लागलेली होती आणि त्या शक्तीला छेद केला आणि ती शक्ती उडाली कुठं? ब्रह्मलोकापर्यंत गेली, ब्रह्मदेवापर्यंत. आकाशामध्ये, आकाशामध्ये जाऊन काय केलेलं आहे तिनं?
शक्ती निजबळ येऊ पाहे, लक्ष्मण बाणे पिठीत जाये.
हो.
शक्ती उसने घेऊन लाहे, दूरदर घाये हानतू.
ती शक्ती असणारी लक्ष्मणाकडे येऊ लागली. लक्ष्मणाला प्रार्थना करू लागली, लक्ष्मणा, मला या ठिकाणी घे बाबा, अंगीकार कर माझा. सहाव्या अध्यायामध्ये सुद्धा सांगतात मारुतराया, ती शक्ती असणारी म्हणू लागली की बाबा, मी तुझी कन्या आहे, माझा अहेर करू नको. बाप कुठं मुलीचा अहेर करतो का? अशा प्रकारचं म्हणून ती शक्ती असणारी येऊ लागलेली आहे.
शक्ती तळपोनी गुप्त गती, अंगी आदळावया पैटपती, लक्ष्मण खडग घेऊन हाती, उडविली मागुती सत्य लोका.
तेवढ्यामध्ये लक्ष्मण परत ती शक्ती येऊ लागलेली आहे. पाहिलं, हातामध्ये असणारं खडग घेतला लक्ष्मणानं, परत असणारं फेकून मारलं आणि ती असणारी शक्ती आकाशात उडालेली आहे. आणि उडाल्यानंतर काय झालेलं आहे?
खडग घायाच्या खणाने, शक्ती छेदिता रणांगणी, तिडग्या उसळल्या गगनी, जेविता रांगणी नभ शोभा.
आता या ठिकाणी शक्तीचं वर्णन करून सांगू लागलेले आहेत नाथ महाराज. जी शक्ती होती ती खडग लागल्याबरोबर त्याची ठिणगी उडाली. आपण वेल्डिंगच्या दुकानावर बघतो की नाही, तशा प्रकारचं त्या शक्तीची टक्कर झाली आणि टक्कर झाल्यावर अशा असणाऱ्या त्याच्या थिलंग्या उडाल्या आणि त्या थिलंग्या कुठं? आकाशामध्ये चमचम चमकू लागलेल्या आहेत.
हाय लक्ष्मण असता सावचित, होऊ न शके शक्तिपात, हे जाणोनी लंकानाथ.
करी छळनार्थ ते ऐका.
लक्ष्मण सावध आहे तोपर्यंत हा काही आपल्याला सुधरू देत नाही, हे रावणानं ओळखलं. मग डाव काय रचला? मनामध्ये असणारा म्हणला, हे मी जोपर्यंत हा सावध आहे ना तोपर्यंत मी जेवढंही काही कार्य करेल तेवढं हा असणारा तोडून टाकायला लागलेला आहे, निष्फळ झालेलं आहे माझं. आता आपण याचं मन विचलित केलं पाहिजे आणि मन विचलित केलं की ही शक्ती असणारी याच्याकडे जाईल आणि आपण याला मारू शकतो, असं मनामध्ये आणलं कोण? रावणानं. आणि मग रावण काय करतो त्या ठिकाणी?
लक्ष्मण विराती गाडा अचूक संधानी ते निदडा, शक्ती येऊन दी अंगाकडा लाविले वेडा लंकेशा.
लंकेशा. ती शक्ती असणारी भिवू लागलेली आहे, रावणाकडे जायला म्हणू लागली, नको बाबा, मला परत गेले की तो मला त्रास द्यायला लागलेला आहे, परत परत मला सोडायला लागलेला आहे, मला या ठिकाणी तुझ्याकडे घेरे लक्ष्मणा म्हणून असणारी काकुळतीनं त्या ठिकाणी लक्ष्मणाला हात जोडू लागलेले, लक्ष्मणाला प्रार्थना करू लागलेले, पण लक्ष्मण असणारे त्या ठिकाणी तोडण्याच्या नादामध्ये होते.
लक्ष्मण पडाव्या दुचित छळन करी लंकानाथ, रणी मारिला रघुनाथ, राक्षस गरजत अति गजरे.
बर. हो, त्याने युक्ती लढवली त्या ठिकाणी, याचं मन विचलित केलं पाहिजे, याच्याकरता आपण काय केलं पाहिजे. मग आपल्या राक्षसांना सांगितलं, अरे सगळेजण एकदाच गलका करा म्हणले, राम मारला राम मारला, रावणानं राम मारला, एवढाच गलका करा म्हणले. मग ते लक्ष्मणापर्यंत गेला की लक्ष्मण असणारा विचलित होते.
रावणाच्या निजबाणी राम पडिला रणांगणी, लक्ष्मण ऐकता हे वाणी काया वाचा मनी विकळ गेला.
हो, एवढं होईल मला या ठिकाणी तो असणारे तुम्ही असणारे राम मारला रावणानं अशा प्रकारचं तुम्ही गलका करा. आणि हे ऐकल्यानंतर लक्ष्मण मी त्याची संधी साधेल आणि साधल्यानंतर तो लक्ष्मण खाली पडेल आणि लक्ष्मण या ठिकाणी मारल्या जाईल, असं एवढं कार्य आपल्या हातातून घडेल. आणि लक्ष्मणाला असं वाटेल की माझा भाऊ मारला, मी आता जगून काय करायचं, म्हणून तोही या ठिकाणी मरून जाईल, आपलं कार्य साध्य होईल. अशा प्रकारचं मनामध्ये कोण रावणानं आणलं आणि सगळ्याला सांगितलं त्या ठिकाणी.
मन झाले सचिंत धनुष्य विकळ गेला हात, रामी रे अति दुचित सौशक्तिपात आदळला.
सर्व असणारे ओरडू लागले, राम मारला राम मारला, कोण रावणानं राम मारला. हे कान असणाऱ्या लक्ष्मणाच्या गेलं आणि लक्ष्मण असणारे दूषित झाले, माझा भाऊ मारला, माझा भाऊ मारला म्हणून असणारे लक्ष्मण त्या ठिकाणी विचलित झाले. आणि ती संधी असणारी, ती शक्ती असणारे खडखड खडखड असणारे लक्ष्मणाच्या शक्तीचा हृदयाचा भेद त्या ठिकाणी साधला आणि शक्ती असणारी लक्ष्मणाला लागल्या गेलेली आहे.
शक्ती भेदता हृदयासी, रामस्मरण सौमित्रासी, शक्ती भेद व्याली हृदयासी, वर कांतीसी लागली.
ती शक्ती असणारी काढ खरखरत निघालेली माझ्या लक्ष्मणाला लागली आणि लागल्याबरोबर ती असणारी वर कांतीला लागली, म्हणजे फासळीच्या असणाऱ्या आतल्या भागाला लागली. पण असणार ती शक्ती भेद करून तिथंच थांबली नाही, ती असणारी पाताळामध्ये निघून गेली. अशा प्रकारचं कार्य करून ती शक्ती असणारी लक्ष्मणाला त्या ठिकाणी भेद अवस्था केलेली आहे. लक्ष्मण त्या ठिकाणी पडलेले आहेत खालती या ठिकाणी.
जेथे श्रीरामाचे स्मरण, तेथे सर्वदा नरके मरण. शक्ती बापुडी ते कोण, वर कांती जाण लागली.
रामप्रभूचं नामस्मरण त्यांच्या मुखामध्ये होतं. ज्याच्या मुखामध्ये नामस्मरण आहे त्याला असणारी भीती कुठल्याच प्रकारची नाही. म्हणून अशा प्रकारच्या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागलेले आहेत की असणारी ती शक्ती लक्ष्मणाला कशामुळे त्रास झाला नाही की रामप्रभूचं नामस्मरण भगवंताचं सतत होतं, म्हणून त्या शक्तीनं फक्त भेद केलेला आहे, पण कुठल्या प्रकारचा त्रास त्या शरीराला होणार नाही. अशा प्रकारची काळजी त्या शक्तीने घेतलेली आहे.
हृदयी लागताची शक्ती, लक्ष्मण विकळ पडला स्थिती, ते देखोनी रघुपती कृपानुवृत्ती गैवरला.
ज्यावेळेस असणारा बाण लागला तो असणारा शक्ती लागली, शक्ती लागल्यावर धाडकन लक्ष्मण पडले आणि पडल्याबरोबर लक्ष्मण पडला हे पाहिलं रामप्रभूनं आणि रामप्रभू असणारे विकळ झाले आणि रामप्रभू त्या ठिकाणी रडू लागले, माझा भाऊ मला सोडून गेला का? पण असणारे गेला रे गेला, माझा लक्ष्मण मला सोडून गेला. अशा अवस्थेमध्ये रामप्रभू आले आणि रामप्रभू त्या ठिकाणी काय म्हणतात ऐकूया पुढं.
आसवे सर्वती लोचन, राम झाला विषण वदन, लक्ष्मणाचा गेला प्राण,
प्राण
काय पुन करावे.
करावे. गेला गेला माझा भाऊ मला सोडून गेला. पण असणारे राम त्या ठिकाणी विलाप करू लागले, डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागलेल्या आहेत आणि लक्ष्मण मांडीवर घेतलेला आहे. लक्ष्मणासाठी असणारे रामप्रभू त्या ठिकाणी रडू लागले. काय म्हणतात परत?
लक्ष्मण रडी पडल्या जाण, श्रीरामाची दुःख दारुण, अश्रुधारा सर्वती नयन, सबाष्प वचन संकल्प.
हो, त्या ठिकाणी संकल्प केला. सभास त्या ठिकाणी डोळे भरून आले तर रडू लागले तर रामप्रभू धाय धाय मोकळून असणारे रडू लागले, पण हे रडण्याची वेळ नव्हती. आणि त्यावेळेस असणारे रामप्रभू आपल्याला काय मनामध्ये आणतात योजना त्या ठिकाणी ऐकूया.
तेची काळी रघुनाथ रावणी ध्यानस्थ, लक्ष्मणा नाही जीवघात, जाणून युद्धार्थ आरंभी.
रामप्रभू आले, प्रत्यक्ष बघितलं, बघितल्यानंतर पाहिलेलं आहे की रामप्रभू म्हणतात की लक्ष्मणाला नाही, या ठिकाणी याला काही कुठल्या प्रकारचा बाधा होत झालेला नाही. अमृत हाताने काय करतात पुढे ऐकू लागलेले आहेत.
रणी मारावा रावण काळ कृतांत प्रयाग्नी पूर्ण, तैसा खवळला रघुनंदन धनुची बाण
सजिला. रामप्रभून दुरूनच कृपा दृष्टीनं बघितलं, बघितल्याबरोबर असणार मनामध्ये आलं की आता याला ठेवून या राष्ट्राला माझा भाऊ मारला ना, याच हातानं मी असणार म्हणले आता या रावणाला सोडत नाही, म्हणून राग आलेला आहे आणि रावणाला मारण्यासाठी रामप्रभू सज्ज झालेले आहेत.
येता श्रीरामाचे बाण त्याशी न चले निवारण, तेने गजबजला रावण पळे आपण अतिदाके.
अतिधाके. रामप्रभू असणारे मारणार आपल्याला एवढ्यामध्ये आता आपला जीव प्राण जाणार हे रावणानं ओळखलं आणि रावण मग आपलं सैन्य होतं राक्षसाचं, त्यांच्यामध्ये असणारा जाऊन लपला आणि लपून त्या ठिकाणी काय करू लागलेला आहे.
लक्ष्मणाचे शोभे जाण रामे मानिले निर्वाण, विनिता बाण घ्यायला प्राण धाके रावण पळे दुरे.
हो, मी आता मारतो म्हणजे याला मारल्याशिवाय राहत नाही, माझ्या भावाला मारलं म्हणून रामप्रभूला राग आला, धनुष्यबाण सजला आणि रावणावर सोडणार. तेवढ्यामध्ये काय झालेलं आहे,
पळून या उठा उठे गुप्त राहता सैन्य संकटे, तरी रावण धाके पोटी रामशर उष्टी सावेना.
हो, रामाची शरवृष्टी सहावत नाही म्हणून आता काय करायचं. रावणानं असणाऱ्या मनामध्ये युक्ती काढली, काय केली ते ऐका म्हणले.
जैसा का चंड वात मेघा करीत हातात, तैसा रावण सैन्यांत सोय पळत अतिदाके.
हो, अति धाक निर्माण झाला कोणाला, रामप्रभूला, त्या रावणाला. आणि रावण असणारा आपल्या सैन्यामध्ये जाऊन आपला लपण्याचा प्रयत्न करू लागलेला आहे.
श्रीरामवीर जग जेटी न लागे पळत्या पाटी, रावण सैन्याच्या गोटी अति संकटी राहिला.
राहिला. रावण असणारा आता या ठिकाणी सैन्यामध्ये लपलेला आहे. आता आपण काय करायचं, रामप्रभूचं ब्रीद होतं की ज्यानं पाठ दाखवली त्याला बाण मारायचा नाही, म्हणून असणारे रामप्रभू सचिंत झालेले आहेत, मनामध्ये चिंता करू लागले या रावणाला मारायचं होतं, परंतु हा असणारा मला पाठ दाखवून सैन्यामध्ये लपला म्हणले.
श्रीरामे नेमू केला पुन्हा रणी मारावा रावण, पाठी देऊनी जाण आपण आपणा वाचविले.
वाचविले.
या ठिकाणी रामप्रभू म्हणतात, याला मारायचं होतं मला, माझ्या भावाचं उष्ण मला घ्यायचं होतं, परंतु हा असणारा नालायक म्हणले बेश्रम या असणाऱ्या सैन्यामध्ये लपला आणि पाठ देऊन मला या ठिकाणी पळून गेला. म्हणून अशा प्रकारचं रामप्रभू रागामध्ये कोणाला या ठिकाणी त्या रावणाला बोलू लागलेले आहेत.
रणी असता लंकानाथ विषाद काळ नव्हे येथ, सौमित्र करावा सावचित,
सावचित
हाच पुरुषार्थ पयामा.
आपुला. हो म्हणले, पळाले त्याच्या मागे लागून काय फायदा म्हणले, बेश्रम आहे ते, नालायक आहे, माझा भाऊ या ठिकाणी पडला, याला वाचवण्याचे प्रयत्न केले पाहिजे. म्हणून असणारे रामप्रभून त्याचा पिछा सोडून दिला आणि लक्ष्मणाकडे वळले आणि लक्ष्मणाकडे वळून काय करू लागलेले आहेत.
पुंडलिका वरद्यारी विठ्ठल श्री रामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सूत हनुमान की जय.
वरदारी विठ्ठल श्री भगवान की जय, रामचंद्र भगवान की जय, हनुमान की जय.
याच्यानंतर वाचक म्हणून किशन महाराज जाधव देगावकर हे सेवा करतील व सूचक एकनाथ महाराज चोपडे सूचक तेच राहतील.
शक्ती लागली, शक्ती लागली, शक्ती असं शक्ती लागली असं.
बोला पुंडलिक वरदे
गुरुदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, या रामचंद्र भगवान की जय, हनुमान की जय.
राजा रामचंद्र भगवान पवन सूत श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. रावण पळो निधन मेळी, राम येवो निसौमित्राजवळी, शक्ती भेदोनी हृदय कमळी, धरातळी प्रवेश.
प्रवेशले. आता या ठिकाणी नाथ महाराज सांगू लागले कथेमध्ये की तिची शक्ती सोडली होती, ती शक्ती असणारी लक्ष्मणाच्या हृदयाचा भेद करून ती असणारी पाताळामध्ये निघून गेली. परंतु रामप्रभू त्या रावणाच्या पाठी लागले होते मारण्याकरता. तो रावणही सुद्धा सैन्यामध्ये लपून बसला. आता मारायचं कशाला कोणाला, म्हणून या ठिकाणी रामप्रभू परतलेले आहेत वाट दिल्यामुळं. आणि पुढं असणारे त्या ठिकाणी काय म्हणतात नाथ महाराज ऐकूया.
जय.